नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या Vidharbh किचनमध्ये. आज आपण बनवणार आहे शेवगाची भाजी. ही भाजी आपल्या शरीरासाठी एकदम हेल्दी असते, त्यामुळे शेवगा हा खाल्लाच पाहिजे. चला तर मग भाजी कशी बनवायची शेवग्याच्या शेंगाची ते आज आपण बघूया. इथे मी शेवग्याच्या शेंगा छान साफ करून घेतल्या आणि त्याचे साल वगैरे सेपरेट केले. तुम्हाला जास्त प्रमाणात त्याचे साल काढायचे नाही आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व शेंगा कापून घ्यायच्या आहे. आता आपण ह्या शेंगा छान स्वच्छ पाण्याने धुवून टाकू. त्यानंतर आपल्याला त्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये शेंगा टाकून घेतल्या, त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. नंतर त्यामध्ये थोडी हळद, मीठ आणि थोडं ऑइल टाकून छान शेंगा 80% शिजवून घेऊ. आपल्याला शेंगा जास्त पण शिजवायच्या नाही आहेत. शेंगा शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. इथे मी 2 कांदे छान लालसर होईपर्यंत भाजून घेतले. थोडं खोबरं पण भाजून घेतलं. त्याचप्रमाणे अद्रक आणि लसूण घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा, खोबरं, त्यानंतर अद्रक, लसूण, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडं जिरं टाकून याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाटण घालून तुम्ही शेवग्याच्या शेंगा केल्या तर एकच नंबर टेस्टला लागते, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. इथे पॅनमध्ये मी 2 मोठे चम्मच तेल टाकून घेतलं आहे. तेल हे तुम्ही तुमच्याप्रमाणे टाकू शकता. त्याचप्रमाणे केलेलं वाटण पण टाकून घेतलं. आता हे वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटलं. आता आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया. इथे मी हळद 1 चम्मच आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. त्याचप्रमाणे 1.5 चम्मच मी इथे तिखट टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला 1 मोठा चम्मच भरून गरम मसाला टाकायचा आहे.
हे मसाले छान भाजून घेऊया. इथे मसाले आपले होत आले आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करूया. मी इथे शेवग्याच्या शेंगा शिजवलेलंच पाणी ॲड करणार आहे, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. अशा प्रकारे तुम्हाला सर्व शेंगा मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहे. ह्या शेंगा मसाल्यामध्ये छान 5 ते 10 मिनटं छान शिजू द्यायचे आहे, त्यामुळे मसाला छान लागतो शेंगांना आणि टेस्ट पण खूप भारी येते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही नंतर पाणी ॲड करू शकता. इथे आपली भाजी शिजत आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही शेवग्याच्या शेंगाची भाजी नक्की करून बघा. ही आपल्या शरीरासाठी एकदम फायदेशीर असते. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती पाहायला आवडेल.